हॅलो गाईज, हा माझा मायाचा लुक आहे. बकरी, ए बकरी.
It's the motherfucking Eagle Double.
हाय, आज मी आलेली आहे शूटिंगला खूप दिवसानंतर मेकरी फाट्याला. आणि कोण आहे बघा सोबत,
हॅलो.
आणि फोटोत कोण आहे सोबत?
आणि माझ्या मागे बघा कोण, सुगंधा.
रस्ता नाहीये का मिसळला? आणताय ना,
येतोय रस्सा.
आम्ही तेच म्हटलं, रस्ता नाहीये का मिसळला?
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
आणि मी तयार होऊन आलेली आहे आणि हा माझा मायाचा लुक आहे. हॅलो गाईज, मी आली आहे आता सध्या इथे शूटिंगला आणि हे आहे गावातलं लोकेशन. मागं कोण होतं त्याच्या बसलेलं?
कोण बसलं होतं? चांगली मिठी मारून बसली होती.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची.
काका मला सांगा तरी, राहुल कुठं गेला?
आता न्यायच मिळून देतो आम्ही दोघं. पुढं होय रे.
निवांत चाललेत.
आपण ना त्यांना इथं सुद्धा व्यवस्थित बसू द्यायचं नाही. चला मारलं तरी.
चल चल चल.
माझं शूट झालेलं आहे, त्यामुळे मला आता थोडा ब्रेक आहे आणि बाकी सगळ्यांचं शूट चालू आहे. सो मी आता ह्या बकरीजवळच येऊन बसले. मग बकरी, ए बकरी, ती बोलतच नाही यार. बकरी, ए इकडे बघ. बघत पण नाही यार. काय शेपूट शेपूट आलं होते नुसती. बकरी, ए ओय. फायनली आता माझं <laughs> शूट सुरू होणार आहे. बकरी तर काही बोलली नाही, आता माणसांबरोबरच बोल. शाळा का? शाळा कधीच झाली, मी डॉक्टर आहे,
अरे वा, काय आता डॉक्टर?
आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
MD झालेलं आहे माझं आयुर्वेदिकमध्ये.
असं मग आयुर्वेदिक म्हणजे काही असं आता ह्या शिर वगैरे असं दुखत असलं दवाखाना शिर भरलेली इथून शिर आहे खूप पाया
काय दुखतं? हा, पायापर्यंत
नाही दिसत ती शिर भरलेली. मग ती कोंडली ना शिर भरलेली
हा.
इथून शिर आहे खूप पाया. आता 2 महिने दुसरा डबल वडे आलेला होता.
तुम्हाला डायबिटीस पण आहे का आजी?
हा होते ना, आहे ना.
शुगर आहे ना? हे तुमच्या डायबिटीसच्या गोळ्या आहेत.
हाय, पण त्याची मुदत मुदत बघा.
मुदत बघून सांगू.
हो, मुदतच बघायला आणलं तुम्हाला.
दोन
हो, मुदतच बघायला आणलं तुम्हाला.
दोन
Da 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 da. It's the motherfucking Eagle Double G.
च्या शेवटच्या महिन्यात, नोव्हेंबर महिन्यामध्ये संपेल याची मुदत. हा पर्यंत होती, गेल्या.
संपले ना. हा, म्हणजे मग हा टाकून द्यायला ना मग, म्हणून तुम्हाला दाखवले ना.
मग टाकून द्या आता.
मग येतो दुसऱ्यांना समजत नाही ना.
कळत नाही काय नाही ना, त्याच्यामुळे मग दाखवलं.
हा, ते कळत नाही म्हणून तुम्हाला दाखवलं, तुम्हाला माझ्या ध्यानात आला आता.
ऍक्शन. कमलेश, एक परत घेऊ. जागेवर नको उभं राहू, तसंच पुढं सरक. कट होतोय तू.
सर.
तोच प्रोड्युसर आहे ना?
Producer.